कोणत्या दोन उपाध्यक्षांची निवड 1947 ला करण्यात आली? ऑप्शन सुद्धा येतो आणि बघा कन्फ्युजन कसं होते, करण्यात आली. बघा पहिलं ऑप्शन बघा, आता याच्यामध्ये कसं कन्फ्युजन होतं सांगा मला. आता सपोज तुम्ही ह्या गोष्टी इथं तुम्हाला माहिती आहे, पाठ केलेल्या आहे तुम्ही, पेपरला असे ऑप्शन आले तर कसं करणार? पेपर सेटर हा त्याच्या दिमाखाने पेपर सेट करतो, त्याला माहित असते की पोरं कुठे अडकणार, या गोष्टी त्याला माहित असतात, बरोबर. आणि कधी पेपर सॉल्व्ह करत असताना जर तुम्हाला खालीलपैकी अयोग्य विधान कोणतं आहे हे जर चूज करायचं असेल तर त्याचं 90% आन्सर हे ऑप्शन नंबर 4 असते. कारण 4 स्टेटमेंट दिलेले असतात, तुम्ही पहिलं स्टेटमेंट वाचतात, थोडंसं कन्फ्युजन वाटते, सेकंड वाचतात थोडं कन्फ्युजन वाटते, तिसरं वाचतात वेळ जातो, कन्फ्युजन वाटते तुम्हाला, आणि चौथं ऑप्शन जे असते तुम्हाला चुकीचं वाटते आणि तेच त्याचं राईट आन्सर असते आणि या ठिकाणी तुमचा वेळ जातो. दुसरं काही नाही, आन्सर निघते पण काय जातो, वेळ जातो. अशा टाईपचे प्रश्न आले की काय करायचं, खालून सुरुवात करायची. समजलं? अशा टाईपचे प्रश्न आले की खालून सुरुवात करायची. आता बघा याच्यामध्ये SN Mukherjee. आता SN Mukherjee काय होते तर ड्राफ्टिंग कमिटी सगळ्यांना माहित असेल, मसुदा समिती. मग जो मेन ड्राफ्ट आहे, मेन ड्राफ्ट म्हणतो मी, मेन मसुदा कोणी तयार केला तर SN Mukherjee यांनी तयार केला. मेन ड्राफ्ट म्हणतो मी, मुख्य मसुदाकार तर SN Mukherjee. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला TT Krishnamachari दिसत असेल, तर TT Krishnamachari काय होते तर हे सचिव होते. कसले सचिव होते? संविधान सभेचे सचिव होते TT Krishnamachari, बरोबर. त्याचबरोबर TT Krishnamachari हे काय होते तर 7 सदस्य बघितले असेल तुम्ही, ड्राफ्टिंग कमिटीमध्ये किती सदस्य होते? 7 सदस्य होते. 7 पैकी तेच ते एक टी टी कृष्णमाचारी आणि व्ही टी कृष्णमाचारी हे कोण? तर उपाध्यक्ष होते. कसले? तर संविधान सभेच्या बैठकीचे तात्पुरते, तात्पुरते नाही, कायमस्वरूपी अध्यक्ष कोण? तर व्ही टी कृष्णमाचारी. आपण या ठिकाणी 25 जानेवारी 1947 ला यांची निवड करण्यात आली. आणि दुसरे कोण? सॉरी, 25 जानेवारी नाही, 25 जानेवारी हे आणि हे कधी? तर हे 16 जानेवारी, हा 16 जुलै 1947. बरोबर. कसं कन्फ्युजन वाटतंय? वाटतंय कन्फ्युजन? 4 ऑप्शन दिले तुम्हाला, कोणत्या दोन अध्यक्ष उपाध्यक्षांची निवड 1947 ला करण्यात आली? S N Mukherjee, V T Krishnamachari, T T Krishnamachari आणि एस एन मुखर्जी. समजलं? अशा टाईपमध्ये प्रश्न आपल्याला परीक्षेला विचारले जाऊ शकतात. आणि याचा आन्सर काय आहे? ऑप्शन नंबर 2 आणि 4. हेच आपण आता रिसेंटली बघितलं, त्यानुसार तुम्हाला आन्सर देता आलं. जर मी तुम्हाला लास्टला जात असताना किंवा शेवटी शेवटी जर हा प्रश्न विचारला असता तर याचा आन्सर मला तरी असं वाटतं की भरपूर जणांनी चुकवलं असतं. बरोबर राहील आता लक्षात? 1947 आहे हे. ओके, 1947, 11 डिसेंबर 1946 ला अध्यक्ष झाले होते डॉक्टर राजेंद्र प्रसाद. मात्र उपाध्यक्ष व्ही टी कृष्णमाचारी आणि एच सी मुखर्जी यांची तारीख दिलेली आहे 25 जानेवारी 1947 ला. आधी एच सी मुखर्जी झाले, त्याच्यानंतर व्ही टी कृष्णमाचारी 16 जुलै 1947 आहे. दोन या ठिकाणी आपल्याला उपाध्यक्ष दिसतात. आता याच्यामध्ये लक्षात कसं ठेवायचं? आता एच सी मुखर्जी तर तुमच्या लक्षात राहणार आहे, याच्यामध्ये काही मला तरी वाटतं डाऊट नसेल. पण व्ही टी आणि टी टी मध्ये तुम्हाला कन्फ्युजन वाटत असेल, मग काय करायचं बघा. या ठिकाणी व्ही टी आपल्याला काय विचारलेलं आहे? उपाध्यक्ष विचारलेला आहे, बरोबर? उपाध्यक्ष विचारलेला आहे, मग काय ठेवायचं? उपाध्यक्ष म्हणजे काय? व्हाईस. व्हाईसचं काय? तर या ठिकाणी व्ही लक्षात ठेवायचं. समजलं?